श्रोते हो, भगवद्गीतेचं तत्वज्ञान आम्हाला सांगतं, वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी गृह्णाती नरोपराणी. माऊली म्हणते, जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन बेढीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. यद्दहते नित्यम तद्देहम शीर्यते यत् शरीरम. या शरीराच्या व्याख्या आयुर्वेद शास्त्रांनी केल्या, शास्त्रकारांनी केल्या. तुकोबाराय देहाची नश्वरता जाणून आहेत. जीव सामान्यपणे मृत्यूला अत्यंत घाबरतो, पण तुकोबाराय सांगतात, आम्ही तर मरणाचा सोहळा केला. आपुले मरण पाहिले म्या डोळा, धन्य तो सोहळा अनुपम्य. सामान्य जीव मृत्यूच्या भीतीने ग्रस्त असतो, पण तुकोबाराय सांगतात, अरे स्थूल शरीराला मरण येण्यापूर्वीच आम्ही ती अवस्था प्राप्त करून घेतली आणि आम्ही देवत्वाला प्राप्त झालो. इहलोकातल्या प्रापंचिक मनुष्यांनी मनुष्य म्हणून जन्माला आलो ना, मग त्या देहाचं सार्थक करावं याकरता इतर गोष्टींमध्ये, इतर बोलण्यामध्ये वेळ न घालवता खऱ्या अर्थी जीवनाचं तत्व काय, जीवनाचं सार काय जाणून घ्या. आणि तुम्ही जर असेच भयग्रस्त राहिलात, तुम्ही जर मृत्यूला घाबरत राहिलात, तर तुमचं आमचं जमणार तरी कसं? तुकोबाराय सांगतात, मृत्यूचं सतत स्मरण ठेवूया, पांडुरंगाचं सतत स्मरण करूया आणि या स्थूल शरीराचा त्यागसुद्धा आनंदाने करता येईल अशी अवस्था प्राप्त करून घेऊया. मरणाही आधी राहिलो मरोनी, महाराज म्हणतात, मग केले मनी होत तैसे. ऐकूया.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी.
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 मग केले मनी होते तैसे, मग केले मनी होते तैसे. मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी.
मरणाही आधी राहिलो मरणाही आधी राहिलो मरोनी.
आता तुम्ही पहा आमुचे नवल, आता तुम्ही पहा आमुचे नवल, नका वेचू बोल मायावीन, नका वेचू बोल मायावीन. मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी.
मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी.
तुका म्हणे तुम्ही भयाभीत नारी, तुका म्हणे तुम्ही भयाभीत नारी, कैसी संग दूरी तुम्हा आम्हा, कैसी संग दूरी तुम्हा आम्हा. मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी.
मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी.
मग केले मनी होते तैसे, मग केले मनी होते तैसे.
मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी.